Ahilyanagar येथील सराफ बाजारात तब्बल 2 किलोपेक्षा अधिक सोन्याचे दागिने आणि चोख सोने घेऊन 6 कारागीर बेपत्ता. Ahilyanagar येथील सराफ बाजारात तब्बल 2 किलोपेक्षा अधिक सोन्याचे दागिने आणि चोख सोने घेऊन 6 कारागीर बेपत्ता झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या सोन्याची किंमत सुमारे 1,01,05,000 रुपये इतकी आहे. या घटनेमुळे Ahilyanagar सराफ बाजारात मोठी खळबळ उडाली असून सराफ व्यावसायिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या प्रकरणी कृष्णा जगदीश देडगावकर यांनी सोमवारी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दीपनकर माजी, सोमीन बेरा उर्फ कार्तिक, सोमनाथ सामंता, अन्मेष दुलोई, सत्तू बेरा आणि स्नेहा बेरा या 6 संशयित कारागिरांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. देडगावकर ज्वेलर्सचे मालक कृष्णा देडगावकर आणि त्यांचा भाऊ प्रतीक देडगावकर यांच्या दुकानात 4 कारागीर काम करत होते, तर इतर 2 कारागीर शेजारील दुकानात काम करत होते. रविवारी सायंकाळी कारागीर दीपनकर माजी जागेवर नसल्याचे निदर्शनास आले. त्यानंतर चौकशी केली असता सर्व 6 कारागिरांचे मोबाईल बंद असल्याचे आणि त्यांची घरे कुलूपबंद असल्याचे आढळून आले. अखेर हे कारागीर सोन्याचे दागिने घेऊन पळून गेल्याचे निष्पन्न झाले. चोरीस गेलेल्या सोन्यामध्ये कृष्णा देडगावकर, प्रतीक देडगावकर यांच्यासह 8 सोनार व्यावसायिकांचे सोने समाविष्ट आहे. गेल्या काही महिन्यात या कारागिरांनी विश्वास संपादन करून ही लबाडीने चोरी केली. कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी सांगितले की संशयित कारागिरांचा शोध घेण्यासाठी पथके कार्यरत आहेत, परंतु त्यांचे मोबाईल बंद असल्याने तपासात अडचणी येत आहेत. सराफ बाजारातील या मोठ्या चोरीमुळे पोलिसांपुढे मोठे आव्हान उभे राहिले आहे. कोतवाली पोलिसांच्या पथकासह स्थानिक गुन्हे शाखेचे पथक हे देखील समांतर तपास करीत असून लवकरच या प्रकरणातील आरोपी जेरबंद होतील.
कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 987/2025 हा गुन्हा BNS 2000 कलम 316(2) आणि 3(5 प्रमाणे दाखल आहे. याच्यामध्ये जो सराफ बाजार आहे कोतवाली परिसरातील, त्या सराफ बाजारातील एक सराफ आहेत कृष्णा जगदीश देडगावकर यांनी फिर्याद दिलेली आहे आणि त्यांच्याकडे हे जे काम करणारे दीपनकर माजी, सोमीन बोरा आणि इतर 4 अशा 6 लोकांनी त्यांच्याकडे जे सोन्याचे दागिने बनवण्यासाठी दिलेले होते, साधारणतः त्याचं वजन आहे 2021 ग्रॅम. याच्यामध्ये काही सोन्याचं दागिने आहे, लगड आहे, असे हे चोख जे सोनं आहे त्या सोन्याची साधारणतः किंमत आहे 1,01,05,000. तर एवढ्या किमतीचा हा जो मुद्देमाल आहे तर या लोकांनी त्यांच्या ताब्यामध्ये असताना याचा एक अफरातफर करून किंवा स्वतःच्या फायद्यासाठी हे लोक घेऊन गेलेले आहेत. आमच्याकडे हा गुन्हा दाखल आहे आणि आम्ही त्याचा तपास करीत आहोत. त्याच्यामध्ये साधारणतः आणखी काही लोकांची तक्रारीमध्ये वाढ होऊन या सोन्याच्या किमतीमध्ये वजनामध्ये वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या प्रकारचा गुन्हा यापूर्वी पण कोतवालीला दाखल झालेला होता, तो डिटेक्शन झालेला आहे आणि या गुन्ह्याचंही डिटेक्शन लवकरात लवकर करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये साधारणतः आमच्या 3 टीम तयार केलेल्या आहेत. सायमल्टेनियस स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस देखील याचा तपास करत आहेत.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.